Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर ज्या काही आशा स्वयंसेविका असतील त्यांच्याशी संबंधित मी जे काही व्हिडिओ बनवत आहेत त्यावरती छान असा रिस्पॉन्स भेटत आहे आणि आशांच्या ज्या काही कमेंट आहेत त्यावरती आधारित म्हणजे त्यांच्या कमेंटनुसार त्यांनी ज्या काही कमेंट केल्या आहेत त्यामध्ये जी काही त्यांनी मागणी केली आहे त्यानुसार मी आता आशांचे जे काही मूल्यांकन किंवा प्रमाणीकरणाची दर महिन्याला जी काही परीक्षा होते त्याच्या सर्व प्रश्नपत्रिका अगदी त्यांच्या उत्तराच्या विश्लेषणासह या चॅनलवरती प्रसारित करणार आहे. त्यामुळे अजून जर एखाद्या आशा स्वयंसेविकेनं या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि आपल्या इतर काही आशा मैत्रिणी असतील त्यांना देखील या या चॅनलची लिंक सेंड करून त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा, कारण आशांशी संबंधित अगदी छोट्या छोट्या टॉपिकवरती व प्रत्येक प्रत्येक टॉपिकवरती खास असे व्हिडिओ आणि उपयुक्त असे व्हिडिओ बनवले जाणार आहेत. त्यामुळे ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जराही वेळ न घालवता आपण सुरू करू आपला आजचा व्हिडिओ. तर ही जी काही उत्तरपत्रिका आहे किंवा प्रश्नपत्रिकेचं जे काही उत्तरासह विश्लेषण आहे व ज्या ज्या प्रश्नपत्रिकेच्या आधारे ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये आशा स्वयंसेविका यांचं मूल्यांकन किंवा प्रमाणीकरण केलं गेलं ती अशा प्रकारची प्रश्नपत्रिका आहे. तर मी याचं विश्लेषण तुम्हाला आता करून दाखवते. बघा, या विश्लेषणामुळे जरी हा पेपर झा होऊन गेलेला असला तरी देखील हे प्रश्न कसे सोडवायचे व यातून आपलं ज्ञान वगैरे कसं वाढवायचं यासाठी देखील ही प्रश्नपत्रिका आशांना अतिशय उपयुक्त आहेत. व या प्रश्नपत्रिकेच्या विश्लेषणाबाबत तुम्हाला काही कमेंट करायचे असतील तर या व्हिडिओच्या खाली जी काही कमेंट कमेंट बॉक्स असेल त्यामध्ये तुम्ही तुमच्या कमेंट लिहून पाठवू शकता. प्रत्येक कमेंटवरती रिप्लाय दिला जाईल. तर बघा, उत्तरपत्रिका ऑगस्ट दोन हजार तेवीस, आशा उत्तरपत्रिका क्रमांक आठ. तर ही प्रश्नपत्रिका म्हणजे ही जे हा जो काही आशांना घेतला जाणारा पेपर होता तो साधारणतः एक तास वेळ याच्यासाठी होता व एकूण गुण पस्तीस होते. तर प्रश्न प्र प्रश्न क्रमांक एक बघा, योग्य पर्याय निवडा. तर एम सी क्यू टाईपचे हे क्वेश्चन आहेत व एकूण गुण यासाठी दहा आहेत. तर प्रत्येक प्रश्न साधारणतः इथं दहा गुण दिल्यामुळे आपण प्रत्येक प्रश्न पाचच प्रश्न असल्यामुळे प्रत्येक प्रश्न हा दोन गुणांसाठी आहे. तर बघा, विषारी साप कोणता आहे? तर या ठिकाणी सापांचे जे काही जे काही म्हणजे ऑप्शन दिले आहेत त्यापैकी आपल्याला विषारी साप ओळखायला सांगितलं आहे. तर पहिला आहे नाग किंवा कोबरा, धामण, अजगर यापैकी सर्व. तर तुम्ही तुम्हाला माहिती आहे की धामण, अजगर वगैरे जास्त करून विषारी नसतात, त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक नाग किंवा कोबरा हे याचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर तुम्ही बघा, स्त्रियांच्या अत्याचाराचा प्रकार कोणता? तर स्त्रियांवरती जे काही अत्याचार होतात त्यातील अत्याचाराचे प्रकार देखील तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. तर पहिला प पर्याय आहे बघा, शारीरिक व लैंगिक अत्याचार, आर्थिक अत्याचार, भावनात्मक अत्याचार. तर तुम्ही बघू शकता हे सर्व प्रकारचे अत्याचार हे स्त्रियांच्या अत्याचाराचे प्रकार आहे, त्यामुळे या ठिकाणी यापैकी सर्व हा पर्याय बरोबर येणार आहे. त्यानंतर क बघा, विषारी साप चावल्यानंतर खालील लक्षणे दिसतात. जर एखादा विषारी साप जर एखाद्या व्यक्तीला चावला असेल तर कुठली लक्षणे दिसतात बघा. तर ऑप्शन दिलेला आहेत व यातील योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर पर्याय क्रमांक एक आहे सर्पदंशाच्या जागी वेदना, पोट दुखणे व अतिसार. म्हणजे ज्या ठिकाणी सर्पदंश झाला आहे त्या ठिकाणी वेदना होणे, पोट दुखणे किंवा अतिसार होणे हा पहिला पर्याय आहे पर्याय आहे. त्यानंतर बघा, चावलेल्या जागी सूज येणे, उलटी, रक्तदाब कमी होणे व बेशुद्ध पडणे आणि यापैकी सर्व. आपण जर व्यवस्थित हे पर्याय वाचले तर सर्व पर्याय या ठिकाणी बरोबर आहेत, त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर बलात्कार हा गुन्हा टिंबटिंब या कल कलम नंबर खाली नोंदवला जातो. म्हणजे जो काही बलात्काराचा गुन्हा आहे तो बघा या ठिकाणी कलम दिलेला आहे एक पॉईंट तीनशे शहात्तर, दोन पॉईंट तीन तीनशे सत्तर, तीन पॉईंट तीनशे चोपन्न आणि चार पॉईंट तीनशे सव्वीस. तर या ठिकाणी याचं पर्याय क्रमांक एक हे याचं अचूक उत्तर असणार आहे. तर उत्तर आहे एक पॉईंट तीनशे सदुसष्ट, म्हणजे या कलमान्वये बला ब बलात्कार हा गुन्हा नोंदवला जातो. याचं देखील ज्ञान आशा स्वयंसेविकांना असणं गरजेचं आहे. पिसाळलेले जनावर चावल्यास लसीचे डोस कोणत्या क्रमाने घेतले जातात? तर बघा लसीचे डोस सॉरी प एक पॉईंट म्हणजे प पर्याय क्रमांक एक आहे इथं तीनशे शहात्तर हे याचं बरोबर उत्तर आहे. तर या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक एक आहे झिरो तीन सात, पर्याय क्रमांक दोन आहे झिरो तीन सात चौदा अठ्ठावीस आणि नव्वद. तर एखादं पिसाळ ज पिसाळ जनावर चा चावलं असेल तर त्याच दिवशी म्हणजे झिरो तीन सात चौदा अठ्ठावीस आणि नव्वद अशा क्रमाने डोस घेतले जातात. हा क्रमही तुमच्या आशा स्वयंसेविका या ना या नात्याने लक्षात असणं अतिशय आवश्यक आहे. यामुळे तुमचं नॉलेज देखील वाढणार आहे. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय खास आहे व इतर आरोग्य आरोग्य संस्थेशी किंवा आरोग्य यंत्रणेशी निगडीत व्यक्तींनी देखील हा व्हिडिओ बघावा अशी माझी इच्छा आहे, कारण त्यांना देखील या सर्व गोष्टींचं ज्ञान असणं आवश्यक आहे. तर प्रश्न क्रमांक दोन बघा, योग्य जोड्या जुळवा. यासाठी एकूण गुण दोन दो एकूण गुण पाच असणार आहे. तर बघा अ काय आहे, कुत्रा चावणे, तर याचं दोन नंबरचं उत्तर आहे. तर जखम स्वच्छ धुणे, म्हणजे ज्यावेळेस कुत्रा चावतो त्यावेळेस आपण सुरुवातीला जखम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. साप चावणे, साप चावणे तर स्ट्रेचरवरून कमी हालचाल व डॉक्टरांकडे घेऊन जाणे. त्यानंतर क्रेट बघा, क्रेटचं काय करायचं आहे, क्रेट पर्याय क्रमांक एक हा मन्यार मन्यार आहे. आणि कोबरा बघा, कोबरा याचं नाग आहे, नागा नागाचीच ही कोबरा ही एक जात आहे. वायपर बघा, वायपर हा घोणस प्रकारचा वायपरमध्ये घोणस प्रकारचा साप वगैरे येतो. तर त्यानंतर बघा प प्रश्न क्रमांक तीन काय आहे, तर प्रश्न क्रमांक तीन अशा प्रकारचा आहे की चूक की बरोबर पर्याय निवडा. यात देखील पाच प्रश्न दिलेले आहेत व यासाठी प्रत्येक बरोबर उत्तरासाठी पाच गुण असणार आहे. साप चावल्यानंतर रुग्णाला ताबडतोब मन मांत्रिकाकडे अथवा मंदिरात घेऊन जावे, हे हे मात्र चूक आहे. असे न करता त्याला डाय डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणे आवश्यक आहे. कुत्रा चावल्यास जखम साबणाच्या पाण्याने स्वच्छ धुवू नये. जखम आपल्याला स्वच्छ धुवायची आहे, त्यामुळे हा हा जो हे जे वाक्य आहे ते चुकीचं आहे. पाळीव प्राण्यांना रेबीज प्रतिबंधक लस द्यावी, हे बरोबर आहे. मुलीचे लग्न मुलीची मासिक पाळी सुरू झाल्यानंतर लगेच करावे, हे चूक आहे. मासिक पाळी सुरू झाली की लगेच लग्न करावं हे काही योग्य विधान नाही. बिनविषारी साप चावल्यास जखम स्वच्छ करून करून लावणे पुरेसे असते, हे हे बरोबर आहे. मलम लावणे असेल, मलम लावणे पुरेसे असते. आणि त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चार, एका वाक्यात उत्तरे द्या, यासाठी देखील पाच गुण असणार आहे. तर कुत्रा चावल्यास कोणती लस द्यायला पाहिजे, तर कुत्रा चावल्यास आपण बघू शकतो की कुत्रा चावल्यास आपण कुठली लस देतो, तर रॅबीज किंवा अँटी रॅबीज नावाची लस देणं कुत्रा चावल्याच्या नंतर आवश्यक आहे. बघा विषारी साप चावल्यास कोणती लस देतात, तर विषारी साप चावल्यास ए आर व्ही ही लस देतात. आपल्या देशात महिलांवर कोणत्या प्रकारचे अत्याचार होतात, मगाच्या प्रश्नातच हे ऑप्शनमध्येच आहे, शारीरिक, मानसिक, आर्थिक व सामाजिक अशा प्रकारचे अत्याचार महिलांवर ते आपल्या देशात होतात. त्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी प्रश्न चौथा, साप चावण्याचे प्रमाण कोणत्या ऋतूमध्ये जास्त असते, तर पावसाळ्यामध्ये साप चावण्याचं प्रमाण जास्त असतं, कारण अडचण वगैरे जास्त असते. रॅबीज झालेल्या कुत्र्याला व अन्य प्राण्याला काय केले पाहिजे, तर दहा दिवस त्याच्यावर लक्ष ठेवले पाहिजे. त्यानंतर केस स्टडी बघा, यामध्ये उतारा वाचून आपल्याला खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची असतात. यामध्ये एक प्रकारचे केस दिलेले असते व त्या आधारित प्रश्न विचारले जातात व आशा या नात्याने आपण त्याचा कसा कसे ते प्रश्न सोडवणार हे हा प्रश्न या ठिकाणी असतो. वीस वर्ष वर्षाच्या हिनाचे लग्न अठ्ठावीस वर्षाच्या सलीम सोबत झाले. हिना प्रकृती प्रकृतीने बारीक होती, त्याला घरात खूप काम करावे लागत असे. तिच्या शरीरात अगोदरच रक्त कमी असल्याने ती खूप अशक्त होती. त्यात तिला गरोदरपणाचा चौथा महिना चालू असल्याने अशक्तपणा जाणवत होता. गरोदर राहिले राहिल्याने तिला घरातले काम होईनासे झाले. या या कारणाने त्यांच्यामध्ये वादविवाद सुरू झाले. त्यातच त्याने तिच्या पोटावर लात मारल्याने ती पोटावर पडली व दोन दिवसांनी तिचा गर्भपात झाला. मग अशा प्रकारची केस दिली आहे. अशा प्रकारची केस जर तुमच्या एखाद्या भागात घडली तर तुम्ही काय करताल यावरती आधारित हे प्रश्न असतात. तर बघा वरील नमूद परिस्थितीमध्ये कोणत्या प्रकारचा हिंसाचार आहे, तर हा शारीरिक आणि भावनिक हिंसाचार आहे. आशा म्हणून तुम्ही हिनाला कुठल्या प्रकारची मदत व आधार देऊ शकता, तर भावनात्मक आधार, गर्भपाताच्या नंतर काळजी घेण्या घेण्यासाठी तिचा आत्मविश्वास वाढवणे, तिच्या परिवाराला सदस्यांशी संपर्क आणि कायदेशीर अधिकारविषयी माहिती सांगणे, अशा प्रकारचं तुम्ही मदत करू शकता.
हिनाला कायदेशीर कारवाई करायची असेल तर तिने कोणत्या कायद्याअंतर्गत करू शकते? तर घरगुती हिंसाचार दोन हजार पाच कायदा आणि महिला सुरक्षा कायदा या अंतर्गत ती कारवाई करू शकते. त्यामुळे आशांना सर्व कायदे देखील माहिती असणे आवश्यक आहेत. तर त्यानंतर बघा, हिनाचा अशक्तपणा व रक्तक्षय कमी करण्यासाठी तिला कोणता आहार सुचवाल? तर तिला विश्रांती व सर्व फळभाज्या, हिरव्या भाज्या, मोड आलेले कडधान्य, अंडी इत्यादी पौष्टिक आहाराचा समावेश असणे आवश्यक आहे. हिंसाचाराचे चार प्रकार लिहा. तर हिंसाचाराचे बघा, शारीरिक हिंसा, मा मानसिक, भावनिक हिंसा, लैंगिक हिंसा, आर्थिक हिंसा आणि नियंत्रण, बंधन घालणे व सामाजिक अशा प्रकारचे हिंसेचे चार प्रकार आहेत. त्यानंतर सहावा प्रश्न बघा, प्रात्यक्षिक साप चावलेल्या रुग्णाला तुम्ही कशी सेवा सेवा द्याल? यामध्ये मुद्दे वगैरे लिहायचे असतात. तर हे मुद्दे ॲक्युरेट म्हणजे जास्त उत्तर न लिहिता ॲक्युरेट मुद्दे जर लिहिले तर हे उत्तर तुमचं बरोबर येऊन तुम्हाला व्यवस्थित गुण मिळू शकतात. तर बघा, सर्वप्रथम त्याला मानसिक आधार देणे आवश्यक आहे. एका जागेवर झोपून कमीत कमी हालचाल करण्यास सांगणे, जखमेच्या वरील बाजू जास्त घट्ट न बांधण्याची सूचना देणे. तर काही ठिकाणी जास्त घट्ट बांधतात, त्यामुळे त्याला रक्तपुरवठा बंद होऊन वेगळंच काहीतरी समस्या उद्भवू शकते. त्यामुळे जास्त घट्ट न बांधणे हा सल्ला दिला पाहिजे. नजीकच्या सरकारी दवाखान्यात फोन करून सर्पदंश रुग्ण पाठवत आहोत याची कल्पना आशांनी दिली पाहिजे. एकशे आठ नंबरला कॉल करून रुग्णाला शक्य तितक्या लवकर हॉस्पिटलमध्ये किंवा सरकारी दवाखान्यात पाठवणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर अशाच प्रकारच्या अनेक प्रश्नपत्रिकांवरती विश्लेषण विश्लेषणाचे व्हिडिओ बनवले जातील, परंतु तशी कमेंट तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. धन्यवाद.